कृतीवर लक्ष ठेवा, त्या सवयी बनतात. सवयीवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते.
हवी आहे फक्त तुमची साथ, नक्की करणार कोपरगावचा विकास. हक्काचा माणूस आपल्या सेवेसाठी. आमचा एकच नारा, भ्रष्टाचाराला नाही थारा. आमचे ध्येय स्वच्छ व सुंदर कोपरगाव. परिवर्तन करा, भविष्य घडवा, नारळाला मतदान करा व विकासाला साथ द्या. कोपरगाव नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार माननीय अब्दुलहाफीज इस्लाम शेख यांचे चिन्ह आहे नारळ, नारळ, नारळ. नारळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावे, विजयी करावे, विजयी करावे.